तुर्की हुडी परिसरातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सुनील भाऊ महाजन यांच्या पुढाकारातून मार्गी. तुर्की हुडी येथील नागरिकांनी काल रात्री पिण्याच्या पाण्याच्या तीव्र समस्येबाबत सामाजिक कार्यकर्ते सुनील भाऊ महाजन यांच्याकडे गाऱ्हाणे मांडले. नागरिकांचे म्हणणे ऐकल्यानंतर महाजन यांनी तात्काळ प्रतिसाद देत अवघ्या 12 तासांतच परिसरात नवीन बोअरवेल करून दिली. त्याचबरोबर 10,000 लिटर क्षमतेच्या पाण्याच्या टाकीचे बांधकाम सुरू करून दिल्याने नागरिकांत समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या परिसरात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई भासत होती. अनेकदा तक्रारी, विनंत्या झाल्या तरी कोणत्याही स्थानिक लोकप्रतिनिधींनी या प्रश्नाकडे लक्ष दिले नव्हते. परिणामी तुर्की हुडीतील शेकडो नागरिक पाण्याच्या मूलभूत गरजांपासून वंचित राहिले होते. परंतु सुनील भाऊ महाजन यांनी वचन दिलं म्हणजे पूर्ण केलं या भूमिकेतून तातडीने बोअरवेल आणि टाकीचे काम सुरू करून नागरिकांना दिलासा दिला आहे. त्यांच्या या कार्याचे परिसरातील ग्रामस्थांनी कौतुक केले असून महाजन म्हणजे शब्द पाळणारे लोकसेवक अशा शब्दांत त्यांचा गौरव होत आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.
20-25 वर्षापासून पाच सहा निवड हुई गयात. आमले दर खेपे येतस, फक्त फुकटवर आम्ही मतदान करी देतो. आजपर्यंत आमनासाठी कोणीच काही करेल नाही शे. सुनील भाऊ ना एकच शब्द सांगा, आमले बोर करी देदा. पण ठेंगुडा पंचायतवालासनी काहीच करी देल नाही शे. जायचं न उभं राहिना तर काय तुमनं काय शाट आहे, अशा डायरेक्ट दणकारीन आमले काढी देतस. आमले रहिवासी दाखला देवान सुद्धा कटाळा करतस त्या. रहिवासी दाखला सुद्धा देतत नाही. आम्ही आमना आमना किस्मतवर त्या रेशन कार्डा बनाडेल शेत, त्यांनामुळे ते रेशन घेवायला जाणं पडत. न तर पंचायतमा काही काम निघणार ना, तर आमनासाठी कोणतंच काम होत नाही, कोणतंच नाही. आता कितला दाव बोर न जाईल सांगी तुम्ही स्वतःच, कोणले माहीत सुद्धा नाही. हा, हा, त्या आमका पुढारीला फोन करेल शेन, त्या गाडीवाल्याला फोन करेल शेन, सकाळ बोरनी गाडी येईन, आमका येईन पण नाही, आणि अजून बी येईल नाही शे. बिचारांनी काय काय आहे ना, आमनासाठी एक दोन शब्द सांगा, लगेच काल ती प्रश्न होय ना, आज गाडी येईल.
सुनील भाऊले तुम्ही कवळ कळाय?
काल दी.
काल म्हणजे 24 घंटा व्हाना अगोदरच गाडी लागणी बा इथे.
काल दिनच कळाय. हा.
मग तुम्ही आता या कामावर समाधानी शेत का?
समाधानी.
पाणी टाकी बी देणे बरं का? पाणी टाकी बी सकाळ काम लगेच माणूस येणार.
हा, पाणी टाकीना काम करी दे राहणार आणि हाई बोर करी दे राहणार. आमले त्यात खूप मोठं समाधान मानी गिदा आम्ही. आजपर्यंत कोणतानीच काही करेल नाही शे. फक्त आश्वासन दी आणि मोकळा होई जायला शेत, बाकी काहीच करेल नाही.
म्हणजे इलेक्शन लागाना पहिले सुनील भाऊनी तुमनं काम, पाणीनी व्यवस्था करी दिदी बा अशी समजा, हा?
इलेक्शन लागाना अदोगर आमना जे मागणी होती ती पुरी करी दिदी. आमले टॉयलेट सुद्धा बनाई देणार होतात, पण आमना जागा नाही शे. आणि जर समजा भगवान कृपा खाल आमना हे सर्व लोकसना आशीर्वाद खाल जर निवडी होणार, तर आमना टॉयलेटनं बी काम होई जाणार शे.